नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. नैवेद्यासाठी मी केलेलं आहे पूर्ण जेवण. तर आधी मी काय केलेलं आहे, एक छोटं बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तुरीची डाळ घेतली, एक वाटीभर तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, टोमॅटो एक घातलेला आहे आणि हे आपल्याला कुकर लावून ही डाळ शिजवून घ्यायची. तर डाळ मी शिजवून घेतलेली आहे. आता आपण एक पातेल्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे. ह्या डाळीत घालायसाठी मी एक वाटण तयार करणार आहे. तर वाटणासाठी मी घेणार आहे एक मिक्सरचं भांडं. ह्या वाटणासाठी मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. तर ओलं खोबरं घेतले, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला आपल्याला याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या वाटणामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि मी मालवणी मसाला घालणार आहे एक चमचाभर आणि थोडीशी एक छोटा चमचाभर हळद घालणार आहे आणि हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे बारीक. वाटण आता तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, जी डाळ आपण साईडला काढून ठेवली आहे त्या डाळीमध्ये हे वाटण अर्धं घालून घ्यायचं आहे. अर्धं वाटण मी भाजीसाठी ठेवणार आहे, तर मला लागेल तेवढं मी डाळीमध्ये हे वाटण घालून घेते. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. डाळ आपल्याला किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपण पाणी घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडं चिंचसुद्धा घातलेलं आहे. आता आपण याला उकळी आणायला ठेवायची. उकळी यायच्या आधी मी यामध्ये फोडणीसुद्धा घातली होती, फक्त तो व्हिडिओ थोडासा डिलीट झालेला आहे. तर त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि थोडंसं मी काश्मीरी मिरची पावडर हे मी तेलामध्ये घातलेलं आहे आणि ह्याची फोडणी दिलेली आहे. तर फोडणी पण दिलेली आहे, डाळसुद्धा तयार आहे. तर नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आता आपण दुसरी रेसिपी म्हणजे भाजी करून घेऊया. तर भाजीसाठी मी हरभरे घेतले, चांगले भिजवले होते आणि त्याला थोडे थोडे मोड आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वाटण मगाशी मी करून ठेवलं तेच वाटण घालणार आहे. ह्यामध्ये घालायसाठी मी टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं आलं घातलेलं आहे. हे मी वाटण करून घेतलेलं आहे. आता मी एक कुकर घेतला आहे, गॅसवर ठेवला आहे, गरम करून घेतला आहे. त्यामध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे. 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहे. यामध्ये आपल्याला हे टोमॅटो, कोथिंबीर, आलंचं वाटण घालायचं आणि परतून घ्यायचं आहे वाटण. यामध्ये आता काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर मी मालवणी मसाला घातलेला आहे, एक छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक पाव चमच्यावर गरम मसाला घातलेला आहे. तर मी वाटणामध्ये सुद्धा मसाला घातला आहे, त्यामुळे मी जास्त मसाला हा वापरलेला नाही आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आपल्याला ही हरभरे घालून घ्यायचं आहे.
हरभरे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यात थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हे हरभरे शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर आता झालेली आहे उसळ, चांगली शिजलेली पण आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. तर मी खोबऱ्याचं वाटण मगाशी काढून ठेवलं होतं एक छोट्या वाटीभर, तर ते वाटण मी घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे, किसलेलं थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. तर थोडंसं मी ओलं खोबरं वरून घालते आणि एकदा मिक्स करायचं आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि हे झाकण लावून आपल्याला एक शिटी द्यायची आहे, म्हणजे हे सगळे मसाले वगैरे व्यवस्थित मिक्स होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीत ही उसळ करून पहा, आवडेल तुम्हाला. तयार आहे हरभऱ्याची उसळ. आता आपण देवाला नैवेद्य दाखवायसाठी आपल्याला गोड काहीतरी बनवायलाच पाहिजे. तर आज मी करणार आहे बासुंदी. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये बासुंदी करणार आहे. त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे, दूध चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही बासुंदीला जरा घट्टपणा येण्यासाठी चांगला असा एक मी एक पावडर तयार करणार आहे. तर त्यासाठी मी थोडे काजू घेतलेले, एक छोटी वाटीभर मी मिल्क पावडर घेतले आणि एक अर्धा चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. तर तुम्ही हा जी पावडर आहे ना डायरेक्टली तुम्ही घालू शकत नाही दुधामध्ये, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपण काय करायचं तुम्हाला मी दाखवते. त्याआधी मी दुधामध्ये साखरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता ह्या जी मी मगाशी पावडर तयार करून घेतली त्यामध्ये आपल्याला पाणी थोडं घालायचं किंवा दूध घातलं तरी चालेल आणि हे थोडं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही पेस्ट आपण याच्यात घालून घ्यायची. पेस्ट घालून घेतली तर ह्याला थोडं थोडं घट्टपणा यायला सुरुवात होणार. तो यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तर मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता घेतलेला आहे आणि चारोळी घेतलेली आहे. आता ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं बघा असं घट्टपणा यायला लागला आहे बासुंदीला. या बासुंदीला जरा पिवळसर रंग येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये केसरसुद्धा घालणार आहे. केसर मी दुधामध्ये आधीच मिक्स करून ठेवले होते. तर ह्या दुधामध्ये आपण घालायचं आणि चांगलं ह्याला बॉईल करून घ्यायची आहे बासुंदी. तर हे पातेलं मला जर असं छोटं वाटलं म्हणून मी दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतले. आता ह्या बासुंदीला आपल्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. तुम्हाला ही बासुंदी किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे ती तुम्ही तुमच्या पद्धतीत करू शकता. ही बासुंदी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. तर मी चांगली ही उकळून घेतलेली आहे आणि तयार आहे मस्त अशी झटपट अशी केलेली साध्या सोप्या पद्धतीत ही गोड बासुंदी रेडी आहे. नक्की ह्या पद्धतीत एकदा ट्राय करा, तुम्हाला ही बासुंदी नक्की आवडेल. आज मी नैवेद्यासाठी पुरी, चपाती असं वगैरे भाकरी वगैरे काही केलं नाही, तर त्यासाठी मी थोडीशी कोशिंबीर करणार आहे. कोशिंबीरसाठी मी कोबी घेतलेली आहे किसून, त्यामध्ये टोमॅटो घेतले चिरून, कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, एक छोटा चमचाभर मी ओलं खोबरं घालणार आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये एक छोटासा चमचाभर मी काश्मीरी मिरची पावडर कलरची घातलेली आहे.
ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये कांद्याचा वापर केला नाही, कारण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून. या नैवेद्याच्या जेवणामध्ये मी जरासुद्धा लसूण आणि कांदा वापरलेला नाही आहे. आता हे मिक्स करून मी घेतलेलं आहे, तयार आहे. साठी एकदम साधा सोपा पद्धतीत लवकर होणारा असा हा नैवेद्य आहे. तर आता मी हे सगळे पदार्थ तुम्हाला मी दाखवले आहेत, तर तुम्हाला हे आवडले असतीलच. आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या पद्धतीच्या, ह्या मालवणी पद्धतीच्या ज्या मी रेसिपी तुम्हाला दाखवल्या ह्या नक्की एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला. रोज रोज तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर नवीन काहीतरी ट्राय करायला हरकत नाही आहे. तर नक्की या पद्धतीतल्या या रेसिपी एकदा ट्राय करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.